उद्या दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी सकाळी 5:30 वाजता पहाटे पाटलीपुत्र एक्सप्रेसने केंद्रीय सामाजिक न्याय तथा सक्षमीकरण राज्यमंत्री तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब यांचं आगमन होत आहे. आगमन झाल्यानंतर रेल्वे स्टेशन येथील पूर्णाकृती पुतळ्याला डॉक्टर बाबासाहेबांच्या अभिवादन करून अजिंठा शासकीय विश्रामगृह या ठिकाणी बाय रोड रवाना होतील. 9:15 वाजता, सकाळी 9:15 वाजता शासकीय अधिकाऱ्यांसोबत, समाज कल्याणच्या शासकीय अधिकाऱ्यांसोबत सरकारी मीटिंग होईल. त्यामध्ये माननीय कलेक्टर साहेब असतील, SP साहेब असतील, काही तहसीलदार पदाचे प्रांत लेवलचे लोक असतील आणि समाज कल्याणचे अधिकारी असतील. त्यानंतर 10:30 वाजता जिल्हाभरातील पत्रकार परिषद त्यांनी आयोजित केलेली आहे. पत्रकारांची ते वार्तालाप करणार आहे विविध विषयाच्या अनुषंगाने. आणि 11:30 वाजता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचा जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा लाड वंजारी मंगल कार्यालय, आकाशवाणी चौक, जळगाव येथे संपन्न होत आहे. आणि आपण पाहत असणार की राज्यामध्ये आम्ही महायुतीसोबत आहेत, म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल आणि आमचा रिपब्लिकन पार्टी पक्ष असेल. आम्ही सोबत महायुती म्हणून लोकसभेत लढलो, विधानसभेत सोबत लढलो. येत्या काही दिवसामध्ये माननीय सुप्रीम कोर्टामध्ये OBC आरक्षणाचा विषय निकाली निघाल्यानंतर येत्या दिवाळीच्या कालावधीमध्ये राज्यातील रखडलेल्या जिल्हा परिषद इलेक्शन असतील, पंचायत समित्या असतील, नगर परिषदा असतील, महापालिका असतील, या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाला संधी मिळावी, आम्हाला जागा मिळाव्या, यासाठी ही एक जिल्हास्तरीय असेल किंवा महाराष्ट्रामध्ये, संबंध महाराष्ट्रामध्ये माननीय आठवले साहेब हे दौरे करत आहेत, फिरत आहेत, पक्ष संघटनेसाठी फिरत आहे. पक्षामध्ये वाढ झाली पाहिजे, रिपब्लिकन पक्षामध्ये सर्व समाजाचे, जाती धर्माचे लोक आले पाहिजेत, महिलाचं मोठ्या प्रमाणात महिलासुद्धा आल्या पाहिजे, ही पक्षाची भूमिका आहे. आणि त्या भूमिकेच्या अनुषंगाने राज्यभर आठवले साहेब हे दौरे करत आहेत. आणि रिपब्लिकन कार्यकर्ता मेळाव्याच्या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या जे महिला भगिनी आहेत त्यांनासुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार त्या ठिकाणी दिला जाणार आहेत. असा एक मोठा आगळावेगळा हा कार्यक्रम एक घंट्याचा जरी असला परंतु तमाम महाराष्ट्र जिल्ह्यातील पुरे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी या कार्यक्रमासाठी कामाला लागलेले आहेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उत्तर महाराष्ट्राचे प्रदेशचे उपाध्यक्ष माननीय रमेशजी मकासरे, स्वागताध्यक्ष म्हणजे मी आहे, जिल्हाध्यक्ष आनंदजी खरात आहे पूर्वचे पश्चिमचे, भगवानभाई सोनवणे जिल्हाध्यक्ष हे स्वागताध्यक्ष आहेत आणि प्रमुख अतिथी हे तमाम म्हणजे उत्तर महाराष्ट्राचे जे डिव्हिजन आहे, अहिल्यानगर असतील, नाशिक असेल, धुळं असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, हे डिव्हिजनमधून सर्व पदाधिकारी या ठिकाणी येणार आहेत. कार्यक्रमाला सुदामभाई सोनवणे उत्तर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, जिल्हा सचिव भरत मोरे, लक्ष्मण जाधव, आमचे युवाचे अध्यक्ष मिलिंद सोनवणे, प्रताप बनसोडे यांचा सर्व पदाधिकाऱ्यांचा हा मोठा कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि दुपारी 12:30 वाजेनंतर साहेब बाय रोड मलकापूर बुलढाण्याकडे रवाना होणार आहेत. असा हा उद्याचा आठवले साहेबांचा हा प्रोग्राम आलेला आहे, आम्हाला आलेला आहे आणि त्या अनुषंगानं आपल्याला माहिती व्हावी या अनुषंगाने आज ही पत्रकार परिषद घेण्याचे आयोजन आम्ही या ठिकाणी करण्यात आले.